फक्त अजान, ओनली अजान आणि फक्त फाईव्ह टाइम्स अ डे अजान ते ऐकू शकतं, लाईव्ह ऐकू शकतं. जनरेशनची जे हे it is wanted in the new generation, it is needed that we take optimum you know response from the technology. तर आपण फक्त इथे लॉग इन करायचं आणि नंतर हे हे जे आमची मस्जिदचं टायमिंग आलं, हे जे नमाजचे टायमिंग आहेत हे आलं. तर भोंगे तर होते तर होते आणि ते राहणार, पण जे if if technology can help you overcome that, I think we should make use of it.
मशिदीवरील भोंग्यांवर आवाजाचे निर्बंध लागू करण्यात आले. या भोंग्यांवरून राजकारणही तापलं आणि काही ठिकाणी याचे सामाजिक पडसाद देखील उमटलेले पाहायला मिळाले होते. पण या सगळ्यावर सामंजस्याची भूमिका घेत माहीमच्या मशिदीनं उत्तम मार्ग शोधलाय. माहीमच्या जुमा मशिदीच्या व्यवस्थापनानं तंत्रज्ञानाचा वापर करत अजानसाठी एक मोबाईल ॲप तयार केलंय. या ॲपच्या माध्यमातून अजानचं लाईव्ह स्ट्रीमिंग केलं जातं आणि याचं नोटिफिकेशन देखील थेट युजरला मिळतं. त्यामुळे अजानची वेळ झाली की मुस्लिम बांधव या ॲपच्या माध्यमातून इयरफोन्सचा वापर करून नमाज पठण करतात, ज्यामुळे भोंग्यांची गरजच भासत नाही आणि अजानही वेळेत तीही लाईव्ह स्ट्रीमिंगनं अदा करता येते.
ॲप एक तमिळनाडूची कंपनी आहे, त्याचं नाव आहे online azan app. ते तिकडे I T professionals आहेत, त्यांनी हे ॲप डेव्हलप केले आहेत तिकडे तमिळनाडूला. आम्ही फक्त आमची masjid ते ॲपवर रजिस्टर केली आहेत आणि आमची masjid ते मुंबईची मोठी masjid आहेत, ते आम्ही ॲपवर रजिस्टर केली आहेत. आणि जे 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 लोक आहेत त्यांना सहुलत देण्यासाठी की कुठेही कुठेही ते अजान ऐकू शकतं, जे अजान लाईव्ह इथे होतात ते ऐकू शकतं. हो, लोकांचा खूप छान रिस्पॉन्स आहे, स्पेशली विमेन. अर्लियर ते घरी ब बसून अजानची आवाज इथे खूप जास्त येऊ येऊ शकत नाही, पण आत्ता त्यांच्या मोबाईलवर आहेत, कधी पण ते ऐकू शकतं. फक्त अजान, ओनली अजान आणि फक्त फाईव्ह टाइम्स अ डे अजान ते ऐकू शकतं, लाईव्ह ऐकू शकतं. जेव्हा इथे होतात तिकडे लाईव्ह ऐकू शकतात आणि ते फक्त टू अँड हाफ मिनिटचं ते वेळ असतं. सिम्पल ॲप आहेत हे ॲप आपले भारतमध्येच डेव्हलप झालं आहे आणि जे डेटा असतं ते आपले भारतमध्येच राहतं, कुठे फॉरेन कंट्रीला नाही जातं. आणि जे जे डेव्हलपर पण आहेत ते डेव्हलपर पण आपले भारतचे आहेत, तर आपलं स सिक्युरिटी जे आहे खूप छान आहेत हे ॲप्स.
हे ॲप काही आपलं डेटा कलेक्ट नाही करतं. काय ओ टी पी किंवा ईमेल ॲड्रेस किंवा मोबाईल नंबर हे काही काही आपल्याला देण्या द्यायची गरज नाही आहे. फक्त आपण ॲप डाउनलोड करायचं आणि आपला एरिया ते जे आहेत सिलेक्ट करायचं हे ॲपमध्ये आणि masjid सिलेक्ट करायचं आणि आणि फक्त एक परमिशन नोटिफिकेशनसाठी आपल्याला हे द्यावं लागतं. नंतर हे पाच वक्त आपल्याला लाईव्ह अजान जे आहे तुम्ही ऐकू शकता. जे आमच्याकडे जे बाहेरचे लोक येत आहेत, आम्ही आम्ही मशिदीचे दारवर आणि जे अनेक व्हॉट्सॲप ग्रुप आहेत माहीमचे आणि मुंबईचे, ते ग्रुपमध्ये पण हे ॲपचं क्यू आर कोड आणि हे ॲपचं जे लिंक आहेत पाठवले आहेत. तर खूप लोक हे हे ॲप डाउनलोड करतायत किंवा हे हे नवीन जनरेशनची जे हे it is wanted in the new generation, it is needed that we take optimum uh, you know response from the technology that we have. Uh, Madam, हे जे ॲप स्टोअरवर हे ॲप आहेत ऑनलाईन अजान, फक्त आपण डाउनलोड आणि ओपन करायचं. इथे आपण आपले एरियाचं किंवा मुंबईचं नाव टाकायचं, मुंबई सिटीचं नाव. आणि हे बघा, हे आठ masjid आत्तापर्यंत रजिस्टर झाली आहेत हे ॲपवर. इथे नूर masjid आहे चिता कॅम्पची, इथे एफ सेक्टर masjid jama masjid आहे चिता कॅम्पची, आणि हे कुर्लाची गौसिया masjid आहेत, आणि हे सांताक्रूजची वकोलाची masjid आहेत, आणि माहीमची एक आणखी एक masjid आहेत बिस्मिल्ला masjid, आणि हे आमची mahim juma masjid आहे, आणि इथे एक एफ सेक्टर masjid पण आहे. तर आपण फक्त इथे लॉग इन करायचं आणि नंतर हे हे जे आमची मस्जिदचं टायमिंग आलं, हे जे नमाजचे टायमिंग आहेत हे आलं, हे आपण इथे आम्ही परमिशन दिलं आहेत. हे पाचो वक्त मला हे न अजानचं लाईव्ह नोटिफिकेशन येणार. मी आपल्याला हिस्ट्री पण दाखवू शकतो. हे दुपारची आमची जे नमाज होती ते नमाजची अजान आहे.
بسم الله الرحمن الرحيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم.
मॅडम, I feel की आत्ता हे ॲप आणि असं असं टेक्नॉलॉजी की टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटची गरज आहे आपल्याला. तर भोंगे तर होते तर होते आणि ते राहणार, पण जे if if technology can help you overcome that, I think we should make use of it.
माहीमची ही जुमा मशीद मुंबईतील जुन्या धार्मिक स्थळांपैकी एक आहे, जिथं वर्षोनवर्ष मुस्लिम बांधव ईद असो किंवा उरूस या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावतात.
तसंच आपल्या वेगवेगळ्या उपक्रमांसाठीही मशीद ओळखली जाते. आता भोंग्यांच्या मुद्द्यावरून या मशिदीनं प्रशासनाला केलेल्या सहकार्यामुळे सर्व समाजाकडून व्यवस्थापनाचं कौतुक केलं जात आहे. मुंबईत ध्वनी प्रदूषणाला आळा घालण्यासाठी मशिदींवरील लाऊडस्पीकरवर बंदी घालण्यात आली. अशावेळी अजानचं ॲप्लिकेशन लॉन्च करून या मशिदीच्या व्यवस्थापनानं तंत्रज्ञानाच्या वापरातून कोणत्याही समस्येवर कसा तोडगा काढता येतो याचं उत्तम उदाहरण दाखवून दिलंय. मुंबईतील सात ते आठ मशिदींनी या मोबाईल ॲपवरती नोंदणीही केली आहे. त्यामुळे आगामी काळात मुंबईतील प्रत्येक मशिदीत अशी ऑनलाईन अजान उपलब्ध झाली तर भोंग्यांचा मुद्दा कायमचा निकाली निघू शकेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.